दरम्यान काँग्रेस बुधवारी आमदारांना व्हीप बजावणार आहे. विधानभवनात व्हीप दिलं जाणार आहे. तर विधान परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मार्गदर्शन करणार असल्याची माहिती मिळते. आता काँग्रेस मैदानात उतरल्याचं पाहायला मिळतंय, कारण आता विधान परिषद, विधानसभा अशा निवडणुका लागतायत. लोकसभेत काँग्रेस हा चांगला मताधिक्याने त्याने विजय मिळवला होता काँग्रेस पक्षाने आणि आता कुठलीही चूक होऊ नये सावध भूमिका आता काँग्रेस घेताना दिसतंय, बैठकांवर बैठका घेताना दिसतंय. काँग्रेस बुधवारी आमदारांना व्हीप बजावणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, काँग्रेस आता सक्रिय झालेली आहे, काँग्रेस बुधवारी आमदारांना व्हीप बजावणार आहे, या संदर्भात अधिकची माहिती.
अगदी बरोबर आहे प्रज्ञा. खरं तर प्रज्ञा सातव ज्या आहेत त्या काँग्रेसच्या उमेदवार विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये असलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यांच्याबाबत कुठलाही दगाफटका होऊ नये, कारण का आपण जर पाहिलं तर मागच्या वेळेस जी विधान परिषदेची निवडणूक झाली होती त्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये मतं फुटलेली होती आणि मतं फुटल्यानंतर कुठल्याही प्रकारची कारवाई जी आहे ती त्या आमदारांवरती करता आली नव्हती.
जी
त्यामुळे अशा प्रकारे जर व्हीप बजावला आणि तो जर का व्हीप नाकारला गेला तर आमदारांवरती जी आहे ती कारवाईचा बडगा उगारला जाऊ शकतो. यामुळेच विधिमंडळ नेते बाळासाहेब थोरात यांच्याकडून आज जे आहे ते अशा प्रकारचा व्हीप जो आहे तो बजावला जाणार आहे आणि काँग्रेस आमदारांना सक्त सूचना देण्यात येणार आहेत की त्यांना ज्या पद्धतीने मतदान करायला सांगितलेलं आहे त्या पद्धतीनेच त्यांना जे आहे ते मतदान करावे लागेल. कारण का आपल्याला माहिती आहे की अकरा जागांसाठी बारा उमेदवार आहेत आणि एक उमेदवार जो आहे तो कोणाचा तरी यामध्ये पडणार आहे, मग तो महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल. त्यामुळे या सगळ्या निवडणुकीच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आमदारांचा घोडेबाजार जो आहे तो होतो आणि तो घोडेबाजारापासून आपला पक्ष वेगळा राहावा म्हणून काँग्रेसकडून ही रणनीती खेळली जाते.
जी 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 रोहन, खरं तर आमदारांचं पुरेसं संख्याबळ हे काँग्रेसकडे आहे.
काही काळामध्ये
जर आमदार फुटले नाहीत तर प्रज्ञा सातव यांचा विजय निश्चित आहे. तुलाही माझा हाच प्रश्न असेल की हॉटेल पॉलिटिक्स जास्त खेळलं जातं या विधान परिषदेच्या निवडणुकीत किंवा इतर निवडणुकीत, हे हॉटेल पॉलिटिक्स टाळण्यासाठी काँग्रेस कोणती रणनीती आखेल?
अगदी बरोबर आहे, कारण का आपण जर पाहिलं तर भाजपचे आमदार देखील कालपासून एका बड्या हॉटेलमध्ये आहेत, इतर पक्षाचे नेते देखील या सगळ्या आमदारांवरती जे आहेत ते वचक ठेवून आहेत. म्हणून आमदार फुटू नयेत ही सगळ्यात मोठी भूमिका जी आहे ती प्रत्येकाला घ्यायची आहे. इतकंच नाही तर अपक्ष आमदार देखील यामध्ये महत्वाची भूमिका जी आहे ती बजावणार आहेत. जे छोटे पक्ष आहेत ते देखील मोठी भूमिका बजावणार आहेत. त्यामुळे या सगळ्या आमदारांच्या खेळीकडे सगळ्याच पक्षांचं जे आहे ते लक्ष लागलेलं पाहायला मिळतंय. त्यामुळेच मोठ्या प्रमाणामध्ये आमदारांचा घोडेबाजार होऊ नये, त्यामुळे वेगवेगळ्या हॉटेलमध्ये जे आहेत ते या आमदारांना ठेवलं जात आहे. आपल्या आमदारांशी इतर कुठल्याही पक्षातील नेत्यांनी संपर्क करू नये किंवा संपर्क जरी झाला तरी त्यांनी आपले आदेश पाळावेत यासाठी वेगवेगळे प्रकार जे आहेत ते केले जात आहेत. मग ते व्हीप बजावणं असेल किंवा हॉटेलमध्ये नेऊन ठेवणं असेल असे प्रकार सध्या होत आहेत.
जी
परंतु काही काळामध्ये मतदान होत आहे आणि या काही काळानंतरच्या मतदानामध्ये एक उमेदवार कोणाचा तरी, मग तो महाविकास आघाडीचा असेल किंवा महायुतीचा असेल, एक उमेदवार जो आहे तो पडणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये महायुती आणि
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.